रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि परिक्रमेचा आपला आजचा आहे 29वा दिवस आणि 29व्या दिवसाचा प्रवास आपण सकाळी मनावर या शहरातून आता चालू केलेला आहे. आणि हा सर्व प्रवास आम्ही आपल्याला आमच्या अध्यात्ममार्ग या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून अनेक संतांची, ऋषीमुनींची, देवांची तीर्थक्षेत्रे, तपश्चर्या भूमींची दर्शने आपणास घडावी याकरता तरी आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. यूट्यूबला अध्यात्ममार्ग असा आपला चॅनल आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक, कमेंट्स नक्की करावं ही विनंती, जेणेकरून आम्हाला आपल्या आधारामुळे किंवा आपल्या सपोर्टमुळे प्रोत्साहन मिळेल. तर मनावर गावातून आज आपण सकाळी निघलेलो आहोत आणि टोकी या गावाच्या आपण आता पुढे निघालेलो आहोत. आपण ह्या बाजूला जर बघितलं तर हा इंडस्ट्रीयल एरिया आहे आणि इंडस्ट्रीयल एरिया म्हणजे इथे सिमेंट बनतं. सिमेंटच्या कंपन्या इथे मोठमोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतील. या बाजूला ही सिमेंटची कंपनी आहे. तर अशा या टोकी गावातून आता आपण पुढे भानपुरा गावाकडे निघालेलो आहोत. भानपुरा असेल, पुढे उमरबन असेल, पुढे सुराणी, सुराणीनंतर ब्राह्मणपुरा किंवा बांधव आणि मांडवगड. तर मांडवगडाकडचा आपला आजचा प्रवास आहे. भरपूर दिवसापासून जसं एक एक टप्प्याची आपण वाट बघत असतो, त्यातील पहिले समजा शूलपाणी असेल, नंतर समुद्रातील प्रवास असेल, तर आता आपण याची मांडवगडाची आपण वाट बघत होतो, त्या मांडवगडाला आज आपण जातोय. बघू आता मांडवगड आपण उतरून जातोय की मांडवगडा फक्त चढतोय की पायथ्याशीच मुक्काम करतोय, अजून काही ठरलेलं नाही. जसा प्रवास होईल तसं आपण करू. बघितलं तर मस्त असं सूर्योदय या बाजूला झालेला आहे आणि इकडं सिमेंटच्या कंपन्या वगैरे आणि अशा भागातून आपण चौघे जण या ठिकाणी अक्षय महाराज, शुभम दादा, आपले जालन्याचे एक बाबा आहेत आणि आपण आता मांडवगडाकडे निघालेलो आहोत. तर बघू आजचा प्रवास आपला काही फारसा मोठा नाही आहे, थोडा प्रवास आहे आणि कुठपर्यंत आपण पोहोचतोय नक्कीच तुम्हाला दाखवित राहू.
तर या अल्ट्राटेकच्या सिमेंटच्या कंपनीपासून आपण जात आहे. इकडे जर बघितलं तर Dhar cement works unit UltraTech cement limited म्हणजे अल्ट्राटेक कंपनीचा हा एरिया आहे. आणि इकडे बघितलं तर फार अशी मोठी कंपनी आपल्याला बघायला मिळते. आणि ह्या रोडला सुद्धा अल्ट्राटेक रोड असंच नाव आहे, जो आपला इकडून मांडवगडकडे जाणारा रोड आहे, जो आपण मनावरकडून आलेलो आहोत. तर ह्या रोडला अल्ट्राटेक रोड असं नाव आहे. आणि ह्या अल्ट्राटेक रोडने पुढे आता मांडवगडकडे आपण सर्व परिक्रमावासी निघालेलो आहोत. आणि इकडे बघू शकतो आपण सुंदर असा सूर्योदय या ठिकाणी झालेला आहे. आणि आता आपण मांडवकडे निघालेलो आहोत. आपण विश्रांती करता आता थांबलेलो आहोत चौकी या गावाच्या 1.5 ते 2 किलोमीटर मागे.
आपण कोणत्या मार्गे आलो रे? आतमधून एक रस्ता नाही का?
तर चौकी हे गाव नेमकं मनावरच्या नंतर पुढे लागतं कसं, तर त्याची थोडीशी माहिती देतो.
तुम्हाला पाहून सांगतो मी.
कदाचित इकडून जर कोणी आलं तर त्याचा उपयोग होऊ शकतो. तर मनावरच्या पुढे जवळजवळ एक 6-7 किलोमीटर आल्यानंतर आपल्याला भानपुरा वगैरे गाव लागतं. आणि भानपुरा गावातून सरळ जर गेलं तर धानोरा, उपडे वगैरे त्या डॅमला क्रॉस करून उमरबन त्या मार्गे आपण मांडव या गावाकडे जाऊ शकतो.
भानपुरा नाही का?
आणि भानपुरापासून जवळजवळ मांडवगडच्या पायथ्याला जे हनुमान मंदिर आहे बांधव या गावात, ते तिथून पडतं 29 किलोमीटर.
हा, तेच भानपुरा. हा हा हा.
आणि जर ह्या मार्गे जर आपण आलो तर इकडून हा मार्ग जवळजवळ आपल्याला पडतो 24 किलोमीटरचा, जवळजवळ 4-5 किलोमीटरचं अंतर आपलं कमी होतं.
तुम्ही कोणत्या गावामध्ये येते? मला तिकडे ओळखतो. लोण्याला तिथे गेले फोन करतो ना. हा, तिथे पोहोचलो तुम्हाला फोन करतो.
पण इकडचा मार्ग कसा आहे, तर आम्ही जेव्हा या मार्गाने आलो तर बऱ्यापैकी परिक्रमावासी या मार्गाने येत नाही असं इकडच्या लोकांनी सांगितलं.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
पण या मार्गाची थोडीशी कल्पना द्यायची तर जेव्हा आपण भानपुरा या गावातून पुढं निघतो, भानपुरा गावातून पुढं निघाल्यानंतर डाव्या हाताला वळाल्यावर आपल्याला जवळजवळ 1.5 किलोमीटरवर चौकी या गावाकडे जाण्याकरता उजव्या हाताला एक पाऊलवाट लागते.
ए, आपल्याला लोणार लागत.
पाऊलवाट म्हणजे आपला कच्चा रोड लागतो फक्त, पण व्यवस्थित रोड आहे, जे फोर व्हीलर जाऊ शकते असा. तर तो रोड सरळ मॅपला वगैरे दाखवला जातो. तिथून आपण चौकी, चौकीनंतर भमलावद आणि भमलावद किंवा भामलावद असं या गावाला म्हटलं जातं. आणि भामलावदवरून पुढे गेल्यानंतर उमरबन खुर्द या गावातून आपण पुढे जाऊ शकतो, केसर फाटा वगैरे या मार्गे. आणि पुढे मांडवगडला आपण त्याच मार्गाने सरळ जाऊ शकतो. रोड व्यवस्थित आहे, 5-6 किलोमीटरचं अंतर कमी होत आहे. तर अशा या मार्गाने आपण आता चौकी या गावाच्या थोडंसं मागं आहे. इकडे बघू शकता की हा रोड आहे, कच्चा रोड आहे, परंतु बेस्ट कंडिशन, काय चालायला वगैरे प्रॉब्लेम नाही, कुठं काही अजून तरी काही प्रॉब्लेम लागलेला नाही. असा एक मार्ग परिक्रमेला जाताना आपल्याला भानपुराच्या पुढून लागतोय आणि दुसरा सरळ सरळ आपण धानोरा वगैरे उपडी त्या गावातून पुढे जाऊ शकतो, असा एक मार्ग आहे. परंतु इकडं परिक्रमा मार्ग जास्त पाटा नसल्यामुळं आणि मॅपच्या आधाराने आपण या बाजूने आलेलो आहोत. व्यवस्थित रोड आहे आणि अंतर कमी आहे. तर परिक्रमावासी जर कोणी बघत असतील तर कदाचित ते ह्या रोडने सुद्धा येऊ शकतात आणि पुढे नेमका रोड कसा लागतोय, जर परत कुठे काही प्रॉब्लेम असला तर आम्ही नक्की सांगूच. पण अजून तरी रोड व्यवस्थित आहे. बघू पुढं काय होतंय, रोड कसा असतोय तुम्हाला सांगूच. तर अशा सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडनं आपण बघू शकतो की असा रोड आपल्याला आत्तापर्यंत लागलेला आहे आणि या रोडनं चौकी गावात आपण आलेलो आहे. इथे श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर या ठिकाणी आहे चौकी या गावात. आणि या गावात मंदिराचं दर्शन वगैरे करून आपले पाणी बॉटल, आपले जे कमंडल आहेत ते कमंडल भरून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर बघू पुढचा प्रवास कोणते गाव लागतंय, नर्मदेहर कसे गाव लागतायत, काय कसं आपण बरोबर बांधव गावात पोहोचतोय. चौकी या गावातून बाहेर निघाल्यानंतर आपण उमरबनमध्ये आलोय आणि गावातून बाहेर निघल्या निघल्याच उजव्या हातानं जर आपण आलो तर आपण बघू शकतो की हा जो रोड आहे हा आपल्याला रोड लागतोय, म्हणजे आपल्याला रोडचा काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. जर समजा धानोरा उपडी वगैरे तिकडून गेलं तर आपलं अंतर वाढतं आणि जर उपडीच्या डॅमच्या खालच्या बाजूने गेलं तर आणखी जास्त अंतर वाढत असतंय. त्याच्यामुळं आपण चौक्या गावातून आलेलो होतो आणि चौक्या गावातून बाहेर निघाल्यानंतर आता हे उमरवन गाव म्हणजे आपल्याला परिक्रमेसाठी जो मार्ग आहे तो मार्ग पुन्हा एकदा लागतोय. म्हणजे हा पण एक आहे आणि खालच्या बाजूने डॅमच्या खालून पण एक मार्ग आहे जो जवळजवळ 5-6 किलोमीटर जास्त वाढतो आणि इकडून तेवढं अंतर वाचतंय. तर असं चौक्या गावातून आपण उमरवनला वगैरे आलेलो आहे आणि इथून व्यवस्थित एरिया आहे चालण्यासाठी. तर आपण बघू जेवणाची वगैरे इकडे व्यवस्था मुळातच पहिल्यापासून आपल्याला कमी सांगितलेली आहे, कुठे जेवणाची व्यवस्था वगैरे होती का नाही. तसं आपण तर स्टॉक आपल्यासोबत आहेच, बिस्किट पुडे, फुटाणे, खजूर वगैरे भरपूर काय काय आणलेलं आहे. त्यामुळे शक्यतो प्रवास करताना सोबत असावंच. पण मला असं वाटतंय आपण मनावर वरून पुढं निघाल्यानंतर आपण कोणत्याही मार्गाने गेलो तरी इकडं मूळ आश्रम तर थोडे बाजूला राहत असल्यामुळं आपल्याबरोबर काही ना काही खाण्याचं असावं. हां, तटाकडे तिकडं असल्यामुळं तीर्थांकडे आपल्याला या बाजूला काहीतरी आपल्यासोबत असलंच पाहिजे, जेणेकरून जरी आश्रम भेटले नाही भेटले, कुठं काही ठिकाणी गृहस्थी सेवासुद्धा आहेत जिथं कदाचित आपल्याला भेटतं नाही भेटते माहीत नाही, तर अशा ठिकाणी ते कामाला येऊ शकतं. म्हणून आपल्याकडं काही ना काही खायला असावंच. तर अशा प्रकारे आता आपण उमरबन या गावात आलेलो आहोत. बघू अजून पुढचा बांधवपर्यंतचा प्रवास आपला कसा होतोय. उमरबन गावातून आता आपण पुढे निघलोय आणि उमरबनमधला तुम्हाला एक किस्सा सांगतो आता आम्ही, ऐका. उमरबनमध्ये गेल्याचं आम्ही तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर उमरबनमध्ये आम्ही गेलो राम मंदिरामध्ये. त्याच्या अगोदर आम्ही एका घरी गेलो होतो. घरी म्हणजे सर्व्हिस सेंटर होतं, त्या सद्गृहस्थांनी आम्हाला बोलावलं, आम्ही तिथे गेलो, चहा पिलो. तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की राम मंदिरामध्ये तुमची जेवणाची व्यवस्था होईल. मग आम्ही गेलो राम मंदिरामध्ये. पण राम मंदिरात जायच्या अगोदर आम्हाला गावामध्ये गेलो दोन ठिकाणी हॉटेलवाल्यांनी म्हणले बाबाजी नाश्ता करो नाश्ता करो. एका ठिकाणी पोहे होते का काय होतं, पोहे होते वाटतं, आणि एका ठिकाणी कचोरी होती, कचोरी वडे वगैरे. तर आम्ही म्हटलं नाही नाही, हम करेंगे अभी भोजन, हम मंदिर में जाएंगे. मग आम्ही निघालो मंदिराकडं आणि आम्ही गेलो राम मंदिरामध्ये नाश्ता सोडून दोन ठिकाणचा. आणि मंदिरात गेल्यानंतर तिथं एक मुलगा भेटला, त्याला म्हणतो म्हणे थांबणार आहे का म्हणे मुक्कामाला. म्हटलं नाही बाबा, आम्ही दुपारचं जेवण करून जाणार आहे, म्हणजे हिंदीमध्ये. तर त्याला म्हटलं जेवणाची व्यवस्था होईल का? तो म्हणे हा आधा घंटा रुको. तर आम्ही जवळजवळ पोहोचलो होतो 12 वाजता. आणि तो म्हटल्यावर मग म्हटलं ठीक आहे, अर्धा घंटा रुकेंगे. आणि आम्ही थांबलो. मग जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला, तर मग अर्धा तास झाला असेल. मग तिथे एक साधू होते, ते आले. ते म्हणे तुम्ही हे करून खाणार का म्हणे बनवून, तुम्हाला रोटी येते का? म्हटलं रोटी आम्हाला येते पण एवढी चांगली नाही. मग म्हणे वो लडका क्या बोला? म्हटलं तो म्हटला का जेवण घेऊन येतो, अर्धा तासामध्ये थांबा जेवण येईल म्हणून. म्हटलं बरं. मग आम्ही थांबलो अर्धा तास, जवळजवळ 1 तास झाला, तो काही घेऊन आला नाही. आणि ते म्हणे तो घेऊन येईल म्हणे मग जेवण, तो इथला राहणार पोरगा कोणतरी असं रजवाडे का सरदार असं काहीतरी म्हटलं, त्यांच्या घरचं आहे, तो येईल घेऊन. आम्ही 1.5 तास थांबलो, पण 1.5 तास थांबून काय कोणी आम्हाला जेवण घेऊन आलं नाही. मग आम्ही पुढच्या वाटाला निघालो. आपल्याकडे फुटाणे होते, ORSचे पावडर होती, आपल्याकडे बिस्किट पुडे होते, थोडेसे काजू बदाम होते. मग आपण तेच खाल्ले आणि आपण आता पुढं निघलो. तर मॉरल ऑफ the story म्हणजे तात्पर्य काय आहे, तर आतापर्यंत बऱ्याच जणांनी सांगितलं होतं, पण आजचं मी अनुभवातून सांगतो. परिक्रमेमध्ये कोणी पण म्हटलं एकदा खाऊन घ्या का गप खाऊन घ्यायचं असतं. मग तुम्हाला पुढं 15-20 मिनटं जेवायला जरी जायचं असलं तरी, किंवा तुम्हाला किती घाई असली तरी, असं दोन ठिकाणी नाश्त्याला नाही म्हटलं <clears throat> आणि पुढे जेवण नाही भेटलं, मग दिवसभर असं उपाशी चालावं लागतं. त्यापेक्षा नाश्ता पण करून घ्यायचा, परत पुढं आला का जेवण पण करून घ्यायचं, असं ते नियोजन असतं.
मग आपल्याला भले 5 मिनिटावर किंवा मग 2 मिनिटावर जरी जेवण असलं, कोणी म्हटलं खाऊन घ्या, आपल्याला किती घाई असली तरी थांबायचं, खायचं, लगेच नाही खायचं, पण जेवणाला नाही म्हणायचं नाही, चहाला नाही म्हणायचं नाही. आणि मग म्हटलं मग अक्षय महाराज काय होतं, आमचे अक्षय महाराज त्यांची बोलण्याची इच्छा नाही, तशी आमची पण नव्हती, पण आम्ही जवळजवळ उमरवनपासून जवळजवळ 5-6 किलोमीटर पुढं आलोय. जरा थोडंसं एनर्जी वाढल्यावर मग आता आम्ही बोलायला लागलोय. तर बघू आता पुढं आपण सुराणी या गावात आता आलोय. सुराणी गाव आपल्याला लागलंय. आणि महत्वाचं म्हणजे उमरवन, सुराणी हा सगळा परिसर म्हणजे आपण ज्या मार्गाने चालू आहे हा मार्ग परिक्रमेचा मार्ग आहे. मी आता मोबाईल पुढे नाही तर PDF मध्ये हा मार्ग दिलेला आहे जो मांडवकडे जाण्यासाठी, कारण तटाचा जो मार्ग आहे त्या तटाच्या मार्गाने मांडवकडे येणं जास्त लांब पडतं, म्हणून मांडवकडे जे जाणारे लोक आहेत ते आपले काय मंडळी गेली ती सरळ तटानं महेश्वरला गेली आणि मांडवगडला जायचं म्हणून आपण या मार्गाने आलोय. आणि सगळी मार्गातली गाव आहेत, तरी आपण नाही म्हटल्यामुळे आपल्याला आज काही भेटलं नाही. अशी मैयानं केलेली आपल्यावर कृपा आहे, त्यामुळं कधी नाही म्हणायचं नसतं असा विषय. तर असं उमरवन करून आपण आता सुराणी गावातून पुढे बंधाव, ब्राह्मणीवाडा, ब्राह्मणीपुरा बंधाव या ठिकाणी आता चाललोय. आणि मांडवगडच्या पायथ्याशी थांबून मग आपण उद्या मांडवगड चढणार आहोत फुल एक्साइटमेंटमध्ये. तर बघू आता पुढे पुढचा प्रवास कसा होतोय, आपण कुठं थांबतोय, थांबण्याची व्यवस्था कशी असते, काय तिथं जेवण भेटतंय का नाही, कसं भेटतंय, काय सदाव्रत आहे का बनवून खावं लागतंय का आपल्याला डायरेक्ट जेवण भेटणार आहे, बघू आता पुढे गेलो तुम्हाला दाखवूच. उमरबन, सुराणी वगैरे गावाकडून आता आपण पुढे मांडवगडाकडे निघालेलो आहोत. आणि मांडवगडाला आज आपण जवळ करत चाललेलो आहोत. म्हणजे मांडवगडाच्या आपण आज पायथ्याला मुक्काम करून मग उद्या मांडवगड चढणार आहोत. तर जी मांडवगडाची छटा आहे ती आता आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. इकडे जर बघितलं तर हा सगळा डोंगरांचा प्रदेश या बाजूला आहे आणि मैया या बाजूला अंतरावर आहे आणि मैयाच्या तटकावरून मांडवगड बराच वरती आहे. परंतु नीलकंठेश्वर महादेव मंदिर, अनेक ऐतिहासिक ठिकाणं आणि मुख्य म्हणजे रेवा कुंड अर्थात नर्मदा मैयाचं जे कुंड आहे ते कुंड इथे असल्यामुळं आपल्याला इथे येणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं आता आपण मांडवगडाकडे आलेलो आहोत, जिथे श्री प्रभू रामचंद्रांची चतुर्भुज मूर्तीसुद्धा आहे आणि अशी अनेक ठिकाणं आहेत जे आता उद्या आपण जेव्हा चढून जाऊ तेव्हा आपल्याला दिसतील. तर हा प्रदेश डोंगरांचा प्रदेश आपल्याला दिसतोय. हा मांडवगडाच्या लगत लागणारे सर्व डोंगर आहेत आणि इकडं आपला मांडवगड आहे. तर उद्या आपण मांडवगड सर करणार आहोत आणि इथून वरती जाण्यासाठी घाटासारखा जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरचा प्रवास करून आपण उद्या सकाळी मांडवगडावर जाणार आहोत. तर प्रथमदर्शी मांडवगड आपल्याला आता अशा पद्धतीने दिसायला लागलेला आहे आणि आपले सर्व परिक्रमावासी सोबतची मंडळी ती पुढे निघालेली आहेत आणि ह्या प्रदेशातून सूर्यास्ताचा थोडासा आनंद घेत आता आपण निघालेलो आहोत मांडवगडच्या पायथ्याशी बंधाव या गावात आणि उद्या आपण मांडवगडाकडे प्रस्थान करणार आहोत. अतिशय नयनरम्य दृश्य या ठिकाणी, डोंगर, खाली पाणी आणि आपण याचा आनंद घेत घेत पुढचा प्रवास आता करीत आहोत. तर आपण आता इथं हनुमंतरायांच्या मंदिरात आलेलो आहोत बंधाव या गावामध्ये आणि पुढच्या बाजूला जर बघितलं तर हा डोंगर जो मांडव गावाचा जाण्याचा डोंगर आहे आणि इथून बघितलं तर मांडव 8 किलोमीटर असा मांडवचा प्रवास आहे. आणि या बाजूला हा जो डोंगर आपल्याला दिसतोय सध्या, तर हा डोंगर आपल्याला उद्या चढून जायचा आहे. जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा प्रवास आहे वरती चढण्यासाठी मांडवचा आणि इथून हा डोंगर चढून मग आपल्याला मांडवला जायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण मांडवला जाण्यासाठी भरपूर उत्सुक आहे, पण त्याच्यामुळे आज आपण 5लाच थांबलो. आता जवळजवळ 5 वाजले. तिकडे बघितलं तर सूर्य भरपूर अजून वरती आहे. आणि कुठे आहे सूर्य? अरे सूर्य दिसा ना. हां, इथं सूर्य बघा. तर सूर्य अजून भरपूर वरती आहे, पण उद्याला चाल जास्त असल्यामुळं आणि चढणं उतरणं जरा अवघड असल्यामुळं आपण आज जरा आराम करतोय आणि उद्या सकाळी आपण मांडवला जाणार आहे, जिथं वगैरे बाकीचे काही किल्ले, तिथं नर्मदा मैयाचं कुंड वगैरे किंवा पलीकडे आपण हिरापूरला आपण जो कुणाल महाराजांचा आश्रम आहे तिथं उद्या जाणार आहे. तर भरपूर एक्साइटमेंट आहे आपल्याला मांडवला जाण्याकरता. अशा या मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये आता आपण थांबलेलो आहे. छोटंसं मंदिर आहे, पण इथं आश्रम वगैरे व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तर इथं आज थांबून उद्या आपण मांडवला जाऊ. तर आज या बंधाव गावामध्ये आपल्या परिक्रमेच्या आजचा 29व्या दिवसाचा विश्राम होतोय. आपण इथंच थांबणार आहे मांडवगडाच्या पायथ्याशी आणि आपण बघू शकतो की आज दिवसभर असं ऑफिशियल जेवण वगैरे आपण केलेलं नाही, तोंड पार असं जाऊन द्या, आता असू द्या. तर इथं आपण आपल्या परिक्रमेचा 29व्या दिवसाला विराम देतोय. 29वा, हो, 29वा दिवस आहे. तर उद्या आपण मांडवगड चढणार आहोत. तोपर्यंत वेट, आपण आज इथे मुक्काम करून घेऊ. नर्मदे हर.